नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस. काल आपण जो अर्ध्यात विषय सोडला होता तो आपण आज पूर्ण करूया की म्युच्युअल फंड विकत घेत असताना ते डायरेक्ट म्युच्युअल फंड म्हणून विकत घ्यावे का एखाद्या डिस्ट्रीब्युटर एजंटच्या मार्फत, फायनान्शियल कन्सल्टंटच्या मार्फत घ्यावे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मी देण्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तर तुमच्या मनामध्ये विचार करा. जर तुम्हाला एखादा आजार झाला आहे, पोटाचा आजार झाला आहे, पोटाची एखादी छोटीशी सर्जरी करायची आहे, आपण असा विचार करू की किडनी स्टोनची सर्जरी करायची आहे, तर किडनी स्टोनची सर्जरी आपण स्वतः घरातल्या घरात पोट कापून किडनी स्टोन बाहेर काढतो का? का आपण त्याच्यासाठी डॉक्टरकडे जातो? किंवा कॅट्रॅक्टची, डोळ्याची सर्जरी करायची आणि त्याचे तो कॅट्रॅक्ट मोतीबिंदू जो आहे तो आपण स्वतः काढतो का? कधीच नाही ना. त्याच्या मागचं कारण आहे की ती सर्जरी करण्यासाठीचे एक्सपर्ट्सकडे असणारे इन्स्ट्रुमेंट, त्याचा असणारा अभ्यास, त्याचा असणारा स्टडी आणि त्याची असणारी एक्सपर्टीज याच्या सगळ्यांचा सं-, हे, सगळ्यांचा युटिलायझेशन जेव्हा प्रॉपर वेने होतो त्यावेळेस ती सर्जरी सक्सेसफुल होते आणि ती सक्सेसफुल झालेली सर्जरी तुम्हाला निरोगी आयुष्य जगण्यासाठी कामात येते. हाच नियम हा इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत सुद्धा लागतो. ज्यावेळेस एखादा म्युच्युअल फंडचा डिस्ट्रीब्युटर ॲडवायझर तुम्हाला म्युच्युअल फंडचा फंड काढून ॲडवाइज करतो त्यावेळेस या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे येतात. त्याच्याकडे असलेले अवेलेबल रिसोर्सेस, त्याचा मार्केट नॉलेज, त्याचा स्टडी, त्याचा एक्सपिरियन्स, त्याच्याकडे असलेली टीम, या टीमच्या अनुषंगाने संपूर्ण सगळेच्या सगळे लोक एकत्रित येऊन तुमचे कामं करत असतात. म्युच्युअल फंडमध्ये मित्रांनो सरासरी चाळीस पैशाचं ट्रेल कमिशन आम्हाला येतो, चाळीस ते पन्नास पैसे. आज विचार करा, शंभर रुपये गुंतवणुकी तुम्ही जेव्हा करता त्यावेळेस चाळीस ते पन्नास पैसे वर्षाला कमिशन जर म्युच्युअल फंडच्या डिस्ट्रीब्युटरला मिळत असेल तर ही रक्कम मोठी आहे का? तर ही रक्कम कदापि मोठी नाही. आता ते पैसे वाचतील ह्या हिशोबाने जो डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतो त्या लोकांसाठी मला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत. एखाद्या डिस्ट्रीब्युटरला मिळणाऱ्या चाळीस पैशाच्या अगेन्स्टमध्ये तो डिस्ट्रीब्युटर आपल्याला काय काय देतो, बाकीचे लोक काय देतात त्याच्यामध्ये मला काही ऐकण्यामध्ये स्वारस्य नाही. जर मी विचार केला बाकीचे लोक काय देतात यापेक्षा मिलिंद संपगावकर काय देतो, सिद्धी असोसिएट्स काय देतो, तर आम्ही दर महिन्याच्या पाच आणि वीस तारखेला तुमचा फंड अनालिसिस करून देतो. तुमचे कुठलेही रिडम्पशन्स असतील, कुठलेही एस आय पी गेल्या आहेत का नाही गेल्या आहेत त्या चेक करतो, त्याचा फॉलोअप करतो, त्याचा ॲडिशनल परचेस करायचा असेल तर तो करतो. तुमचा फंड चांगल्या पद्धतीत ग्रो होत असेल, झालेला असेल आणि तिथं जर आता त्या फंडला किंवा त्या सेगमेंटला जर काही निगेटिव्ह न्यूज आल्या असतील तर त्याचा प्रॉफिट बुक करण्याचा सल्ला आम्ही देतो.
जर एखादा फंड ग्रो करत नसेल तर त्या फंडमधून स्विच करण्याचा सल्ला आम्ही देतो. म्युच्युअल फंडच्या नऊशे स्कीम आहेत, त्या नऊशे स्कीम मधून योग्य स्कीम मध्ये योग्य वेळेस कशी इन्व्हेस्टमेंट करायची याचा सल्ला आम्ही देतो. आणि या सगळ्यांसाठी आम्हाला त्या म्युच्युअल फंड एएमसी कडनं फक्त चाळीस ते पन्नास पैसे वर्षाला तुमच्या शंभर रुपये गुंतवणुकीवर मिळतात. मित्रांनो, हे सर्व एक प्रोफेशनल म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर करत असतो. जे डायरेक्ट करतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगितल्या, या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीला स्वतःला कराव्या लागतात. त्याला सर्व्हिससाठी स्वतः झगडावं लागतो. स्वतः ते पैसे गेलेत नाही गेले, स्विच करायचे नाही करायचे, ह्या सगळ्या पॅरामीटर्सवर स्वतःला फाईट करावी लागते. कुठलीही म्युच्युअल फंड कंपनी चांगली आहे का वाईट आहे याच्यापेक्षा तिच्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याचं टायमिंग किती परफेक्ट आहे याच्यावर अवलंबून असतो. जर तुम्ही नुसतं पेपरमध्ये एखाद्या कंपनीने तीस चाळीस टक्के रिटर्न दिलेत, पन्नास टक्के रिटर्न दिलेत हे वाचल्यानंतर इन्व्हेस्ट करण्यापेक्षा त्या फंडला च्या इन्सेप्शनला तिथं इन्व्हेस्ट केले आणि त्याचे जर सत्तर टक्के रिटर्न्स ते तर तुम्हाला मिळाले असतील तर वाईट काय? माझ्या स्वतःच्या हिस्टॉरिकल ट्रॅक ट्रॅक परफॉर्मन्समध्ये ॲक्सेस फोकस ट्वेंटी फाईव्ह मी विकायला सुरुवात केला तेव्हा त्याचा परफॉर्मन्स नव्हता, त्याच्यावर भरपूर लोकांचे पैसे कमवले गेले. त्याच्यानंतर ॲक्सेस फोकस ट्वेंटी फाईव्ह मी विकणं बंद केलं, त्याच्यानंतर तो फंड खाली आला, परत आपण तो विकला, परत तिथं प्रॉफिट बुक केला. ह्याच्या चढ उतार आहेत. हे सांगण्याचं काम तुमच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं आहे. आणि त्याला जर त्याच्या बदल्यामध्ये चाळीस ते पन्नास पैसे जर मिळत असतील तर मला नाही वाटत की काही चूक आहे. त्याचबरोबर काही अकाउंट्स, काही वेबसाईट्स आपल्याला शून्य कमिशन्सचं आमिष दाखवतात, ते कितपत खरं आहे? मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्या वेळेस एखादी वेबसाईट, आता माझ्याही दोन वेबसाईट आहे, doctor Milind Sampgaonkar dot com आणि Siddhi associate dot co dot in, या दोघंही वेबसाईटला मेंटेन करायला मला कॉस्टिंग आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन होत नाही, तरी सुद्धा त्या मेंटेन करण्यासाठी मला लाख दीड लाख रुपये वर्षाचा खर्च येतोय. ज्या वेबसाईट्सला फायनान्शियल डेटा सिक्युअर केला जातो, ज्या वेबसाईट्सला फायनान्शियल ट्रान्झॅक्शन सिक्युअर केला जातो, त्याचा सिक्युरिटी पॅच हा चांगलाच महाग असतो. सरासरी कित्येक लोक जे ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट करतात ते I T क्षेत्राशी निगडीत असतात, उच्च शिक्षित असतात. त्या लोकांना माहिती आहे की फायनान्शियल पॅच सिक्युरिटीचा पॅच किती कॉस्टली जातो, त्याचं ॲप डेव्हलपमेंट किती कॉस्टली जातो, त्याची डे टू डे अपडेशन्स किती कॉस्टली जातात, ते मेंटेन करण्यासाठीचा मेंटेनन्स किती कॉस्टली आहे. हा पैसा येतो कुठून जर त्या कंपनीचं ब्रोकरेज झिरो आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या, इवन जर म्युच्युअल फंड कंपनी स्वतःचा आर एम तिथं अपॉइंट करत असेल, कॉल सेंटरवाला तिथं अपॉइंट करत असेल, तर दोन पॅरामीटर लक्षात घ्या. सर, मी म्युच्युअल फंड कंपनी आहे आणि ही व्यक्ती माझा आर एम आहे, ही माझा एम्प्लॉई आहे आणि तुम्हाला जर मी ऑफर करतोय की हिच्या हिच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला मी ब्रोकरेज चार्ज करणार नाही, परंतु बिंग ॲज अ कंपनी मला या व्यक्तीला सॅलरी द्यायची आहे आणि ही कॉस्ट फिक्स आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, मला या व्यक्तीला सॅलरी देणं आलंय. वायसा वर्सा डिस्ट्रीब्युटरच्या केसमध्ये काय होतं, ही व्यक्ती जर माझी डिस्ट्रीब्युटर आहे तर हिनी जर तुमच्याकडनं चेक आणला, तो पैसा माझ्याकडे राहिला तर मी तिला चाळीस ते पन्नास पैसे वर्षाला, म्हणजे पन्नास पैसे डिवायडेड बाय बारा म्हणजे चार, जवळपास चार पैसे, सरासरी चार पैसे दर महिन्याला मी हिला ब्रोकरेज म्हणून देणं लागतो. कंपनीला काय परवडतो, फिक्स सॅलरी देणं का ब्रोकरेज देणं? तुम्ही सत्सद्विवेक बुद्धीने विचार करा. जर कंपनीला सॅलरी परवडली असती तर त्यांनी कदाचित बिंग ॲज अ ब्रोकर मला सुद्धा फिक्स मंथली सॅलरी दिली असती, पण फिक्स मंथली सॅलरी कुठलीच कंपनी देत नाही. ही फक्त लुभवण्याच्या मार्केटिंगच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिस आहेत. म्युच्युअल फंड करायचा असेल तर चांगला ब्रोकर, उच्च शिक्षित ब्रोकर आणि जो चांगली सर्व्हिस देऊ शकेल अशा ब्रोकरला भेटा. तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर कृपया माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मध्यमवर्गीयांपर्यंत पोहोचवा, मला येऊन संपर्क करा. उद्याच्या भागामध्ये आपण ज्या फायनान्शियल लॉसेस आपल्या गुंतवणुकीच्या मार्फत लोकांना होत आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आज आपण इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.